यावर्षी 5 जून 2018 जागतिक पर्यावरण दिनाची विश्व संकल्पना प्लास्टिक प्रदूषण टाळा अशी आहे. संयुक्त राष्ट्र पर्यावरण कार्यक्रम या पर्यावरण विषयक आंतरराष्ट्रीय संस्थेने यावर्षीच्या जागतिक पर्यावरण दिनाचे यजमानपद भारताकडे दिले आहे. प्लास्टिक व थर्माकॉल संबंधी बाबत राज्य शासनाने धोरण जाहीर करून प्लास्टिक मुक्तीच्या दिशेने महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. परिच्छेद. गेल्या काही वर्षापासून प्लास्टिक पिशव्या व प्लास्टिकपासून बनविण्यात येणाऱ्या विविध वस्तूंचा वापर सामान्य जनतेच्या दैनंदिन जीवनात मोठ्या प्रमाणात वाढला आहे. यामध्ये प्लास्टिक वस्तूचा वापर केवळ एक वेळा करून त्याचे कचऱ्यात रूपांतर होण्याचे प्रमाण वाढले आहे. त्यामुळे सार्वजनिक ठिकाणची पर्यटन स्थळे, धार्मिक स्थळे, समुद्रकिनारे, चौपाट्या, ST व बस स्थानके, ड्रेनेज लाईन, क्षेपणभूमी या ठिकाणी प्लास्टिक कचरा मोठ्या प्रमाणात टाकला जातो. आपण लक्षात घेतले पाहिजे की राज्यात एकूण 24 मेट्रिक टन प्रतिदिन घनकचरा निर्माण होत असून त्यात प्लास्टिक कचऱ्याचे प्रमाण 5 ते 6% इतके असते. त्यामुळे 1200 मेट्रिक टन प्रतिदिन एवढा प्लास्टिक कचरा राज्यातून निर्माण होतो. एकट्या मुंबईमध्ये 400 ते 450 मेट्रिक टन दररोज प्लास्टिक कचरा निर्माण होतो. अशा प्रकारे निर्माण होणाऱ्या प्लास्टिक कचऱ्यामुळे नागरी घनकचरा हाताळण्यामध्ये विविध समस्या निर्माण होतात. त्याच्या विल्हेवाटीचा मोठा आर्थिक भार उचलावा लागतो. अशा प्रकारचा कचरा उघड्यावर किंवा घनकचरा विल्हेवाटीच्या ठिकाणी जाळल्याने मानवी आरोग्यावर व प्राण्यांवर विपरीत परिणाम होऊन विविध आजारांना सामोरे जावे लागते. परिच्छेद. त्याचे दुष्परिणाम जनतेच्या जीवनावर व पर्यावरणावर होत असल्याचे विविध घटनांवरून दिसून आले आहे. याचेच उदाहरण म्हणून 26 जुलै 2005 रोजी झालेल्या महापर्जन्यवृष्टीमुळे व त्यानंतर उद्भवलेल्या इतर पूरसदृश स्थितीस प्लास्टिक पिशवी हे एक प्रमुख कारण असल्याचे स्पष्ट झाले आहे. परिच्छेद. या घटनांमध्ये जीवितहानीसह वित्तीय हानी मोठ्या प्रमाणात होत असल्याचे निदर्शनास आले आहे. या सर्वांचा आढावा घेतला असता प्लास्टिकचे विघटन होण्यासाठी 100 वर्षाहून अधिकचा कालावधी लागत असल्याचे तज्ज्ञांचे म्हणणे आहे.